राम राम मंडळी. मुक्या प्राण्याला जीव लावला तर तो आपली साथ कधी बी सोडत नाही असं म्हणलं जातं आणि त्याची उदाहरणं आपल्याला वेळोवेळी भेटतच असते ती मित्रांनो. असंच एक उदाहरण काल बघण्यात आलं, ते म्हणजे शेतकऱ्यांनी बैलाचं नातं. मित्रांनो, शेतकऱ्यांनी बैलाचं नातं म्हणजे एक अतूट नातं आहे असं म्हणलं जातं. म्हणजे शेताच्या बांधावर असू द्या किंवा शेतात काम करताना असू द्या किंवा घरी आल्यावर गोठ्यात असू द्या, शेतकऱ्यांनी बैल एक अतूट नातं आहे आणि शेतकरी बैलाशिवाय राहू शकत नाही. आजच्या तारखेला आधुनिकीकरणामुळं जरी घरातनं बैल कमी झाला असला तरी बी काही ठराविक शेतकऱ्याकडे अजून बी बैल आहे आणि त्याच्यावर तो जीवापाड प्रेम करतो आणि त्याला जीव लावतो आणि त्याच्यामुळे ती बैल बी त्याच्यावर जीव लावते ती. मित्रांनो, काल घडलेली घटना खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभर पावसानं थैमान घातलेला आहे आणि जागोजागी महापुराची स्थिती आलेली आहे. अशीच यवतमाळमध्ये घडलेली घटना खऱ्या अर्थानं एक शेतकरी आपली बैलगाडी घेऊन रानातनं घरी येत होता आणि घरी येत असताना नदी जमा वडा होता, तिथनं तो आपली बैलगाडी पास करत असताना मागणं पुराचा लोट आला आणि अशातच त्याची बैलगाडी होती बैला सकट पुरात अडकली मित्रांनो. आणि त्या पुराच्या झटक्यानं बैलगाडीतनं जो शेतकरी होता तो गाडीच्या बाहेर फेकला गेला आणि तो पुरात अडकला. ते त्या बैलांनी बघितलं की आपला मालक पुरात अडकलाय, आता काय करायचं. अशा वेळी खरं तर दुसरं कोण असतं तर ती एखादा माणूस जरी असता तर तो पुरातनं आपला अंग काढून बाजूला सरकला असता, पण त्या बैलांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मागं वळून नदीच्या बाहेर न पडता त्यांनी त्या पुरात झेप घेतली आणि जिथं मालक अडकलेला तिथं जाऊन त्यांनी आपली गाडी थांबवली आणि मालक बैलगाडीला जसं धरलं तसं त्या दोन्ही बैलांनी जीवाचं रान करून ताकद लावून बैलगाडी पुरातनं बाहेर काढली. मित्रांनो, तो व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर इतका viral होतोय आणि त्यानंतर कळतंय की मुक्या जनावराला जीव लावल्यानंतर तो स्वतः सुद्धा जीवाची पर्वा न करता त्या माणसावर सुद्धा जीव लावतो खऱ्या अर्थानं. खरं तर अशा वेळी एखादा माणूस सुद्धा साथ सोडेल, पण त्या मुक्या जनावरांनी साथ सोडली नाही मित्रांनो आणि त्या शेतकऱ्याचं प्राण वाचवलं. खरंच मनापासून सलाम अशा त्या बैलजोडीला ज्यांनी आज त्या शेतकऱ्याचा जीव वाचवला. खरं तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला, TV9च्या पेजवर पण आहे किंवा इतरही चॅनलवर तो व्हिडिओ viral होतोय. खऱ्या अर्थानं अंगावर काटा आणणारा व्हिडिओ आहे. किती जोराचा पूर आलेला आहे, त्या जोराच्या पुलामध्ये बैल अगदी गळ्यापर्यंत पाण्यात डुबलेली आहे ती आणि मालकानं बैलगाडीला धरलेलं आहे, तरी पण जीवाची पर्वा न करता त्या बैलांनी आपली स्वतःची ताकद दाखवत, स्वतःची धमक दाखवत किनारा गाठलाच गाठला आणि आपल्या मालकाचं बी प्राण वाचवलं. खरंच पुन्हा एकदा मनापासून सलाम अशा त्या बैलजोडीला. राम राम.